नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज पण तो शर्ट आहे बरं का. हां मित्रांनो, आज आपण आले बाजार भावावर चर्चा करणार आहे. कालचा दिवस आपला गॅप पडला होता, काही कामानिमित्त आपलं काही जमलं नाही आहे, पण आज पुन्हा आपण आले बाजार भावावर थोडीफार चर्चा करणार आहे. आज 2 नोव्हेंबर, 2 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, नवीन माल आणि खोडवा माल याच्यात पण चर्चा करणार आहे. पहिले आपण जाणून घेऊ खोडवा माल. खोडवा मालाचं नसल्यासारखेच प्लॉट आहे आता, समजा नाहीच आहे, पण तरीसुद्धा 45 रुपयापर्यंत आहे त्याचे भाव. आणि त्याच्यातला नवीन माल तो पण 35 रुपयापर्यंत आहे. आणि आता पहिले एकदा सांगून देतो, तुम्ही जर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपला शेतकरी फसला नको पाहिजे आणि शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. मित्रांनो, आता चालू वर्षाची लावण, चालू वर्षाचा जो माल आहे त्याच्यावर चर्चा करणार आहे. चालू वर्षाची लावण जर म्हटली तर आता कुठंतरी पाणी उघडलेला दिसतोय. मग भरपूर शेतकऱ्यांचे कॉल मेसेज आले की पाऊस उघडल्यावर माल भाव कमी होतील का, भाव कमी होतील का, याच्यावर पण चर्चा करू. पण आजचा आपण भाव सांगतो. चांगला टॉप क्वालिटीचा जर माल असला तर 45 रुपयापर्यंत आहे. चांगला टॉप क्वालिटीचा 43, 44, 45 अशी खरेदी झालेली. आणि त्याच्यातला जर डागी माल म्हटला तर 7 रुपयापासून तर 8 रुपयापर्यंत आहे डागी माल. आणि 2-3 दिवस मी पहिले सांगलं होतं तुम्हाला की सरसकट माल घेतला होता, खरोखर घेतला होता, पण आता काही तसा कुठं सौदा झालेला नाही आहे. जर तसा सौदा झाला तर आपण तो पण व्हिडिओ टाकू. मित्रांनो, आता आपण येऊ बाजारभाव कमी जादा कसे होतील. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कमी होतील का? जर कधी आवक वाढली आणि शेतकरी जर थांबला नाही, समजा आता ऊन पडायला लागलं, पाऊस उघडला, ऊन पडायला लागलं, जिथं स्पॉट होते ते थोडेफार वाढायला सुरुवात होते. केव्हाही लक्षात घ्या, पाऊस उघडल्यानंतर 4-5 दिवसानंतर स्पॉट दिसतात. ही डायरेक्ट टीप लिहून घ्या तुम्ही, लगोलग स्पॉट दिसत नाही. पाऊस उघडल्यानंतर 4-5 दिवसांनी, 8 दिवसांनी स्पॉट दिसतात. मग त्याच्यात काय होतं, शेतकरी घाबरून जातो. जर अतिप्रमाणात जर वाढत असेल तर शेतकरी लगेच प्लॉट देतो. जर असं झालं, शेतकऱ्यानं जर टप्प्याटप्प्यानं माल विकला नाही तर 100% हे भाव थोडेफार प्रमाणामध्ये कमी होतील, थोड्याफार, जास्त नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होतील.
असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. भरपूर शेतकऱ्यांचे मेसेज असे की दादा आमच्याकडे व्यापारी घेतच नाही ह्या भावाने, तुम्ही जे सांगता ते. आपण जे रिअल भाव खरेदी चालू आहे तेच सांगतो. आता तुमच्याकडे व्यापारी येत नसेल किंवा तुमच्याकडे जर माल कमी असेल तर व्यापारी काय करतो, जात नाही तिथपर्यंत. समजा तू 50 किलोमीटरवरून जर व्यापाऱ्याला फोन केला, 50 किलोमीटरवरून बा आमच्याकडे 1-2 एकर द्यायचं आहे, तर त्याला तिथून मजूर आणणं ते थोडं हे होतं, त्याच्यामुळे तो भाव कमी सांगत असतो. ह्या गोष्टीकडे लक्ष असू द्या. जिथं माल काढायला त्याला सोपं जाईल तिथं दोन पैसे शिल्लक व्यापारी देत असतो. हे असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे काय भावाने माल ह्या आजची खरेदी झाली ते पण कमेंट करून सांगा. मित्रांनो, जय जवान जय किसान. व्हिडिओ जर आवडला असेल शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर 100% करावं, कारण शेतकऱ्याचा पोरगा आहे. जय जवान जय किसान.